शेतकरी पुत्राचं रात जागर आंदोलनास जाहीर पाठिंबा. राष्ट्रजन किसान फाउंडेशनचे अध्यक्ष शेतकरी मित्र नितीन जाधव गोगलगावकर. राष्ट्रजन किसान फाउंडेशन परभणीच्या वतीने परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण मैदान येथे दिनांक 24 जानेवारी 2025 रोजी रात्री 9 वाजता शेतकरी पुत्राचं रात्र जागर आंदोलन येथे सुरू केले. आंदोलनाचे नेतृत्व करणारे सोपान मोरे मागील 20 तारखेपासून परभणी येथे शेतकऱ्यांच्या मागणीसाठी आगळावेगळा आंदोलन शेतकरी पुत्राचं रात्र जागर आंदोलन सुरू आहे. या आंदोलनास मागील 4-5 दिवसापासून आणखीन कोणी प्रशासनाचे पदाधिकारी किंवा इतर संघटनेचे पदाधिकारी पाठिंबा देण्यासाठी आले नाहीत. शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी खालीलप्रमाणे मागण्या आहेत. शेतकऱ्यांचा विना नियमटीसह सरसकट कर्जमुक्ती करणे, शेतकऱ्याला उत्पादना खर्चावर आधारित दुप्पट भाव देणे, पीक विमाच्या परडी पॅटर्नच्या सोलोखी चौकशी करा, तसेच पारवा शिवारातील शेतकरी कुटुंबावर झालेल्या हल्ल्या प्रकरणाची जलदगती तपास करण्यात यावा, भारतीय जवान चंदू चव्हाण यांच्या मागणीचा दखल घ्यावी, असे 4-5 मुद्दे शेतकऱ्यांसाठी काळाची गरज आहे. राज्य सरकारने व जिल्हाधिकारी साहेब, पालकमंत्री यांनी सर्व लोकप्रतिनिधींनी तात्काळ लक्ष घालून या शेतकरी पुत्राची मागणी शेतीसंदर्भात आहे, याचा तात्काळ अंमलबजावणी करण्यात यावी, अशी मागणी या पाठिंब्याच्या वेळेस प्रतिपादन करताना राष्ट्र जन किसान फाउंडेशनचे अध्यक्ष शेतकरी मित्र नितीन जाधव गोगलगावकर तसेच राष्ट्रजन आयुर्वेदिक फाउंडेशन महाराष्ट्र राज्य सल्लागार पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख आयुर्वेदिक डॉक्टर गोविंद कामटे सेलूकर यांच्या वतीने भेट घेऊन बळीराजासाठी व किसान शेतकऱ्यांच्या अंमलबजावणी करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना भेटून या संदर्भात माहिती देण्यात येईल, असे आश्वासन याप्रसंगी देण्यात आले, अशी माहिती शेतकरी मित्र नितीन जाधव गोगलगावकर यांनी पत्रकाद्वारे दिली. प्रतिनिधी अहमद अन्सारी, पाथरी, परभणी. शेतकरी पुत्रा.